उदय गुंडेले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. आज आपण आहोत अहमदपूर तालुक्यातील महादेवाडी पाटीजवळ. या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणजे की आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. मात्र या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आज अहमदपूर तालुक्यातील महादेवाडी पाटीजवळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जलसमाधी आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. महादेव कोळी या समाजाच्या वतीनं पूर्ण लातूर जिल्ह्यातील पूर्ण महादेव कोळी समाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं यांच्या काय मागण्या आहेत आपण या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
यांची हे जे नालायक सरकार होऊन गेले आतापर्यंत प्रत्येकावर विश्वास ठेवला. आम्ही कोणी यांचे काम केलं नाही, यांच्यामध्ये क्षमता नाही, निर्णय घेण्याची क्षमता नाही. हे प्रत्येक सरकार येतं पुढच्या सरकारवर ढकलतं आणि अशाच प्रकारे आमच्या कोळ्यांचा पूर्ण विद्यार्थ्यांचा यांनी वाटोळा केला. आम्ही अरे मागतोय काय, आम्हाला जन्माने जी आमची जात आहे त्या जातीचं आम्हाला प्रमाणपत्र द्या. जी आम्ही आदिवासी आमची जात आहे मल्हार कोळी, महादेव कोळी, टोकरे कोळी, बोर कोळी, जी संपूर्ण महाराष्ट्रात आहे त्या जातीचं जमातीचं प्रमाणपत्र आम्हाला द्या, वैधता प्रमाणपत्र द्या. असं नाही की आम्हाला कोणतं नवीन आम्ही आरक्षण मागतोय. आम्हाला 28, 29, 30 नंबरवर आदिवासी अनुसूचीमध्ये आम्हाला
आज मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीची वैधता प्रमाणपत्र ही नाकारली जातात. SDO कडून जात प्रमाणपत्र मिळत नाही. तर का मिळत नाही याच्या संदर्भामध्ये शासनाकडे एक बैठक लागली होती, ती बैठकही झाली नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की मराठवाडा हा निजाम राज्याचा भाग होता आणि निजाम राज्याच्या या मराठवाड्यामध्ये कोळ्यांच्या फक्त दोन जाती आढळतात, एक महादेव कोळी आणि मल्हार कोळी, आणि दोन्हीच्या दोन्ही या जमाती अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आहेत. याला अनेक संदर्भ आहेत. 1950 पूर्वीचे जेवढे काही संदर्भ घ्याल, 8 संदर्भ आहेत. 1836 पासून 1950 पर्यंतचे ह्याच्यातले 6 संदर्भ आहेत. त्याच्यामध्ये कॅप्टन मॅकिंटोश यांनी लिहिलेला बॉम्बे जिओग्राफिकल सोसायटी हा 1836चा ग्रंथ आहे. त्यामध्ये असं म्हटलं गेलंय की नगर, ठाणे यामध्ये जे महादेव कोळी आहेत ते महादेव कोळी हे बालाघाट महादेव डोंगर रांगा, हैदराबाद राज्यातल्या बालाघाट महादेव डोंगर रांगातून तिकडे स्थलांतरित झालेत. आता तिकडे स्थलांतरित झालेल्या व्यक्तींना जर प्रमाणपत्र मिळत असेल, वैधता प्रमाणपत्र सहज मिळत असेल, तर आमचा सवाल हा आहे की इथून तिकडे गेलेल्याला मिळतं, तर इथं जे मूळचे रहिवासी आहेत यांना का मिळत नाही? ठाणे गॅजेटियरमध्ये सुद्धा असं म्हटलंय की महादेव कोळी, मल्हार कोळी यांचं परंपरागत मूळ वसतिस्थान निजाम राज्याच्या पश्चिमेकडच्या बालाघाट महादेव डोंगर रांगामध्ये आहे. दुसरे काही संदर्भ असे आहेत. आता हैदराबाद राज्याचा सिराज उल हसन नावाचा एक हायकोर्टाचे जज होते आणि शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांनी एक पुस्तक लिहिलं 1920 मध्ये. 1920 म्हणजे आपण कल्पना करू शकता, त्यावेळेस संविधान नाहीये, आरक्षण नाहीये, भारताला स्वातंत्र्य नाहीये. आणि त्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये एका नाही, दोन नाही, तर 98 जाती जमातीच्या बाबतीमध्ये लिहिले. त्यामध्ये ते असं सांगतात की हैदराबाद राज्यामध्ये कोळ्यांच्या अनेक जाती असल्या तरी इथं दोनच जाती आढळतात, एक अनुसूचित म्हणजे महादेव कोळी आणि मल्हार कोळी. आणि मल्हार कोळींची संख्या कमी आहे आणि महादेव कोळींची संख्या जास्त आहे. 1921 ची हैदराबाद राज्याची जनगणना पहा, त्या जनगणनेमध्ये सुद्धा असं म्हटलंय की या राज्यामध्ये कोळ्यांच्या अनेक जाती असल्या तरी इथं दोनच आहेत. आम्हाला आता त्यानंतर पुन्हा लेखक रमू जोशीचं पुस्तक आहे, महाराष्ट्र शासनाचं राज्य गॅजेटियर आहे, 1968 मध्ये प्रकाशित आहे, 1998 मध्ये प्रकाशित आहे, 2009 मध्ये प्रकाशित आहे. या सगळ्या गॅजेटियर मध्ये सांगितलं गेलंय की महादेव कोळ्यांचं परंपरागत मूळ वसतिस्थान हैदराबाद राज्यातील बालाघाट महादेव डोंगर रांगा आहे. आता एवढे सगळे संदर्भ असताना ह्या मूळ निवासी असलेल्या, आम्ही कुठून स्थलांतरित नाहीये, आमचा प्रांत हा जो निजाम मराठवाडा प्रांत होता हा हैदराबाद राज्याचा भाग होता, तो महाराष्ट्रात विलीन झाला मराठी भाषिक म्हणून. आता आम्ही काय पाप केलं की पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना जर वैधता प्रमाणपत्रे दिली जातात तर यांना का दिली जात नाही? त्यांच्या रेकॉर्डवर मधुकर पिचड राज्याचे आदिवासी मंत्री 35 वर्षे आदिवासी मंत्री होते. मधुकर पिचड, त्याचबरोबर गोविंद गारे, TR.